सकाळपासून कामावर आहे, थकली असेल, थोडंसं आराम करू दे मुलीला, आपण ऑनलाईन ठेवू आजचा एक दिवस. पण नाही. हिअर आणि my hair is not hairing today. आणि जॅकेट घेतलं आणि मी चावी बेडवर ठेवली आणि मी विसरली आणि मग मी रूमच्या बाहेर होती. मग नंतर
-20 डिग्री आहे आणि यात मला 7 वाजताची शिफ्ट आहे आणि मॅनेजर is not दयाईंग anyways.
आत्ता घरी आलेली आणि जशी घरी आली तशी निघते मी. आणि I can not even vlog right now, my hands are frozen. Shevbhaji is ready almost, भात पण लावून झाले. मी एकदम परफेक्ट तर नाही झाली आहे जेवण बनवण्यात, पण I am learning, learning. Let me know कोणाकोणाला तारक मेहता बघायची सवय जेवताना अजूनही.
Welcome back to my YouTube channel. सकाळचे 6:30 वाजलेत, -20 डिग्री आहे, 21 लवकरच होईल आणि नशीब बर्फ नाही पडत आहे, पण खूप थंड आहे बाहेर. आणि यात मला 7 वाजताची शिफ्ट आहे आणि manager is not दयाईंग anyways, so she wants us to come at 7. माझे डार्क सर्कल सध्या खूप वाढले आहेत कारण झोप नाही भेटत आहे. I have slept at 3, 3:30 आणि मध्ये मला जाग आली आणि मला असं वाटलं की 5 वाजले आणि it was 3:30. Just like after 15-20 minutes I woke up आणि अलार्म बघते तर टाईम बघते तर 3:30. Look at this. माझा 12 to 5 जॉब आहे आणि मग 2:30ला I have shift, sorry, I have what, 2:30ला माझं लेक्चर आहे, नंतर 5:30ला माझं लेक्चर आहे. दोन लेक्चर आहेत आज आणि in middle of that I have to come back home. I might take a nap. एवढ्या थंडीत कोण बाहेर जाईल? मी वाकडं ब्लश लावलं इथे. एनिवेज, आणि मी अशी बोलते की माझ्याकडे भरपूर वेळ आहे. वा, let's fast forward this. आणि it's already 45, it's 7ला माझा जॉब आहे आणि I am still at home. Yes, we can do it. Not at all.
Done. I'm pack. Okay, I'm ready. I'm ready. माझी बॅग घेते, मी खाली जाते, मी निघते. बाहेर जाताना शूट नाही करू शकत कारण माझे हात गार पडतील. I am carrying my gloves आणि ग्लाव्स घातल्यावर मला फोन पकडता नाही येते. So all set. कामावर जाते. 7 ते 12 काम. मी पूर्ण आठवडा माझा 7चं शिफ्ट आहे. इवन उद्या पण माझी 7ची शिफ्ट आहे. So wish me luck. Bye.
I forgot to told you.
हाय, अर्धा तासाच्या वर झालं मी घरी आली आहे आणि मी अजून त्याच्या Starbucksच्याच कपड्यात आहे. आत्ता वाजले आहेत 1:50 आणि मला 2ला निघायचं आहे. दो मी काही मेकअप वगैरे नाही करणार आहे, मी जशी आहे फक्त कपडे चेंज करून निघणार आहे, कारण माझा 2:30चा लेक्चर आहे आणि I am sleepy. आणि प्रोफेसरनी सुट्टी नाही दिली. इवन if मायनसमध्ये वेदर आहे तरी प्रोफेसर म्हणतात की if you can come, please come. And the only thing I want to do is sleep. आणि लुक ॲट my hair. अख्खा टाईम मी कामावर असं बन बांधून होते आणि आता हे केस असे झालेत की हे बघा, हे बघा, हे काय आहे? थोडा पण वेळ नाही आहे. 2:30चा लेक्चर आहे. मस्तपैकी आत्ता घरी आलेली आणि जशी घरी आली तशी निघते मी. वाव. अँड then 5:30चा लेक्चर आहे. म्हणजे प्रोफेसर्सना दया येतच नाही की आपण सुट्टी देऊया, बिचारी काम करते सकाळपासून, सकाळपासून कामावर आहे, थकली असेल, थोडंसं आराम करू दे मुलीला, आपण ऑनलाईन ठेवू आजचा एक दिवस. पण नाही. हिअर आणि my hair is not hairing today. आणि डार्क सर्कल्स तर आपण काही नाही करू शकत. दो आयफोनचा कॅमेरा एवढा चांगला आहे की असं वाटत नाही की डार्क सर्कल्स आहेत, पण ट्रस्ट मी, भरपूर आहेत. Wow, natural. <laughs> नाही, my makeup नाही, माझ्याने काही नीट नाही होणार आहे. Let it be. आत्ता वाव, मी बॅगच नाही भरली आहे. Wait, maybe this might help. पण मग मी दिसत नाही आहे. हां, दिसते फायनली. ओके, जॉबवरचे कपडे नो, हे लागतील मला. ग्लव्स, आत्ता परफ्यूम जे मी बॅगेत ठेवलेलं. विचार करते की मारेन आणि then every time I forget. मला ही बॉटल भरायची आहे. माझं work shoes. Guess what? Dead. Like seriously, मी माझा लॅपटॉप चार्ज करायला विसरली आणि आत्ता मी चार्जर लावला आहे. वाव. I mean, इकडचे का ID cards पण ATM कार्डसारखे आहेत. लिटरली आम्हाला कुठे जर कॉलेजमध्ये जायचं असेल आणि दरवाजे क्लोज असतील तर we have access, कारण आम्ही काम करतो, so we have access on our ID card की we can swipe it.
So I know, मी जेव्हाही व्लॉगिंग करते मी काहीतरी विसरते. मी त्या दिवशी रूमची चावी विसरली. लिटरली मी घराची चावी घरात विसरली. मी दोनदा रूममध्ये आलेली. मी पहिल्यांदा खाली गेली तेव्हा मी कॅरी केलेली आणि नंतर मला आठवलं, अरे मी जॅकेटच नाही घातलं, थंडीत बाहेर जाणार होती. मग मी परत रूममध्ये आली आणि जॅकेट घेतलं आणि मी चावी बेडवर ठेवली आणि मी विसरली. आणि मग मी रूमच्या बाहेर होती. मग नंतर लँडलॉर्डनी तिच्या मॅनेजरला, I guess, कोणाला तरी पाठवलं चावी घेऊन आणि मग मी 11 वाजता रूममध्ये आली. सो मी माझ्या रूममध्ये चावी ठेवली. सो मला आता ती भीती आहे की मी युजली कधीच चावी विसरत नाही. I am very alert चावीच्या बाबतीत. मी चावी दरवेळी कॅरी करते, पण त्यावेळी पण मी कॅरी केलेली, पण मी दुसऱ्यांदा जेव्हा आली तेव्हा मी विसरली, कारण मी घाई जॅकेट घेऊन पळालेली खाली. गरम पाण्याचा ग्लास हातात ठेवलेला, कारण एवढी काम करताना थंडी वाजत होती की मी अशी पकडून अशी अशी थांबलेली. आणि this is the पसारा. बाय the way, संचूची दर व्लॉगमध्ये कंप्लेंट होती आणि मी कॅमेरात आता नोटीस केलं आहे की ही जी बोवाली बॅग आहे, संचूनी मला बनवून दिली आहे स्वतःच्या हाताने. Wait, let me show you. संचूनी बनवली आहे guys, so please send love heart, red heart emoji in the comments, कारण संचूसाठी एक अप्रिसिएशन. आणि मी स्टाईल खूप प्रॉपर स्टायलिंग करीन जेव्हा पण मी ही बॅग वेअर करीन, कारण this one is very special to me. आता जस्ट क्लास संपला. मी ग्लव्स पण नाही घातले, तर माझे हात फ्रॉस्ट बाईट होऊ शकतं, कारण सुरू झालं आहे. पण still I am managing to vlog. आता मी घरी जाते आणि then I talk to you all. मला क्लासमध्ये आज एवढी झोप येत होती, एवढी झोप येत होती की सहन नव्हतं होत. म्हणजे मी लिटरली बघते बघते आणि मी अशी अशी होते आणि लाईक क्लासमधून उठून जाऊ का, एवढं झालेलं. पण समहाव जरा मॅनेज केलं, कारण एक मिनिट, कारण मी काल रात्री 3:30ला झोपली, 3:30, 4ला, 6ला उठली, कामावर गेली. Look at those dark circles. आणि I cannot even vlog right now. My hands are frozen, like genuinely, literally frozen. हात फ्रीजमध्ये घातल्यावर पण एवढा थंड नाही वाटणार जेवढा आता वाटतंय. पण या, लुक ॲट मी, माझ्या तोंडातून एवढ्या वाफा येत आहेत. I cannot. The thing is, I have lecture at 5:30, पण I don't think I make it to the class, कारण माय हालत is not well आणि I overworked, so I think I might skip it. Let's see. घरी जाऊन will figure out.
Hello, I just got home कारण I don't have energy to attend lecture आणि या थंडीत बाहेर जायला, कारण आज खरंच खूप खतरनाक थंडी आहे की तरीही मुलं कॉलेजला येत आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे. आज क्लासमध्ये पण लिटरली कोणी नव्हतं आलं. आणि ओके, तर मी आता बनवते शेवभाजी. कांदा परतते आणि I am sorry for the vlogging. I mean, असं रँडम व्लॉगच होतात माझ्याकडून, असं प्लॅनिंग नाही केलं तर कधीच काय होत नाही आहे. पण ओके, तर मी आता बनवते शेवभाजी आणि कांदा परतायला ठेवला आहे, टमाटोची प्युरी केली आहे आणि I have शेवभाजी मसाला, तर हा मसाला मी ॲड करीन त्यात. आलं लसूणची पेस्ट पण आहे, पण अगेन मला लसूण भरपूर आवडतात. I am someone who loves लसूण. तर ॲट the same time आलं लसूणची अशी पातळ पेस्ट आहे, पण that works. खरं आहे, पण तुम्ही जेवढं स्लोवर जेवण कराल तेवढं चांगलं होतं असं मी ऐकलं आहे, पण it's true or not, I don't know. तर let me know, कारण I am still learning how to cook food आणि मी एकदम परफेक्ट तर नाही झाली आहे जेवण बनवण्यात, पण I am learning, so yeah, <laughs> so let me put you all on time lapse आणि आपण जेवण करूया. शेवभाजी is ready almost. भात पण लावून झालेला आहे आणि मला मसाला जेव्हा पण असतो मला शिकत मसाला सगळ्यांना धुळीवर येतात, मला मसाला जेव्हा मी स्मेल करते तेव्हा येतात. By the way, look at this, yummy. मला भात is ready. I am going to serve myself आणि I go eat आणि मी तुम्हाला रिव्ह्यू देते. गो ईट, वर जाऊन खाते आणि मी तुम्हाला रिव्ह्यू देते. आता मी जरा वर जाते. मी व्लॉग करीन होम टूरचा. मी दरवेळी विसरते कारण, ओके, नो कारण, पण मी विसरते. सो पण ओके, माय भात आणि वेट, असं का दाखवते मी? माझी शेवभाजी आणि भात is ready आणि लुक ॲट this, yummy. तुम्ही मला आजपासून शेफ बोलू शकतात, the person who used to hate cooking. Hate म्हणजे मला नाही आवडायचं कुकिंग वगैरे. मला असं वाटायचं की मला नाही जमणार आणि still I am not a big fan of cooking. Not bad. तिखट नाही आहे, कारण इथे मिरच्या भेटत नाही, हिरव्या मिरच्या तिखटसाठी. दो मसाला होता, पण स्टील तो स्पाईस नाही आहे. लाईक शेवभाजीमध्ये जो स्पाईस असतो तो मिसिंग आहे आणि टोमॅटो टाकल्यामुळे ना, टोमॅटोची प्युरी टाकल्यामुळे मला असं वाटतं की थोडं गोडसर झालं आहे, जे मला जास्त आवडत नाही. पण let's see भातासोबत कसं लागतं.
आणि शेवभाजी म्हटलं शेव लागते आणि I don't think माझ्याकडे शेव आहे, पण मी फरसान have to watch Shark Tank. Let me know कोणाकोणाला तारक मेहता बघायची सवय जेवताना अजूनही. I used to watch Tarak Mehta, पण मी बंद केलं थोड्या दिवसानंतर. आताचे नवीन एपिसोड I don't like, पण जुने एपिसोड खूप लोक अजून बघतात. So let me know if you are the one. Let's go. सारखी उद्या जॉबला जायचं, त्याचे कपडे काढलेत. आत्ता I don't think I have anything to do other than sleeping, पण आत्ताशी 6 वाजलेत, तर I do some assignments, जरासा छोटूसा अभ्यास करीन आणि ॲट the same time मला जर्नलिंग करायची आहे, कारण I have started doing journaling. Talking to you all आणि व्लॉगिंग it खरंच खूप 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 आज फ्रेश वाटतं आहे मला की I can vlog. मी मस्त व्लॉग केला, कधीतरी एक कम्प्लीट व्लॉग एका दिवसाचा मी बनवला आहे खूप दिवसानंतर, I guess. So I am happy. Time bed पण असं एकदम सॉर्टेड आहे माझा आज, फुल ऑन क्लीन आहे. फक्त ही चादर घडी मारून ठेवायची, म्हणजे मी अंगावर नंतर झोपताना घेऊ शकते. आणि yeah, if you like this vlog, please subscribe करा आणि असे व्लॉग बघायला आवडतील का, let me know in the comment section below. आणि प्लीज don't जज हा कसा तरी असणारा व्लॉग. आणि I hope तुम्ही एन्जॉय केलं असेल माझ्यासोबत आणि I hope तुम्हाला मी USAला आणलं आहे माझ्यासोबत इथे <laughs> या vlog through. So yeah, if you like this vlog, please don't forget to like. Bye.